नवरात्र उत्सवाच्या पवित्र काळात हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने माता भगिनींसाठी दुर्गाशक्ती तलवार गरबा हा अनोखा कार्यक्रम बुधवारी सायंकाळी एम I D C येथील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल येथे उत्साहात पार पडला. मागील तीन महिन्यापासून रुद्रशक्ती गुरुकुलच्या माध्यमातून स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण घेतलेल्या एकशे वीस माता भगिनींनी तलवार, दांडपट्टा, लाठीकाठी आदी शस्त्रांचे प्रात्यक्षिके सादर केली. यामुळे सभागृहात धार्मिक आणि शौर्यपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. विशेष आकर्षण ठरले ते नवदुर्गांची नऊ रूपे देवींचा वेश परिधान करून प्रवेश करताच सभागृहात जयघोष झाला. त्यानंतर केलेल्या नृत्य सादरीकरणाने वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले. टाळ्यांचा कडकडाट आणि जय जगदंबच्या गजराने संपूर्ण सभागृह दणाणून गेले. हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितले की गरबा दांडियाच्या नावाखाली आपल्या संस्कृतीचे विकृतीकरण होत आहे. लव जिहादसारख्या घटनांना आळा बसावा, तसेच माता भगिनींमध्ये आत्मविश्वास व शौर्याची जाणीव निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम आयोजित केला आहे. या उपक्रमासाठी प्रशिक्षक विवेक मिस्किन यांच्या मार्गदर्शनाखाली वीस जणांच्या समूहाने शहरातील विविध भागात प्रशिक्षण दिले. याचे संपूर्ण नियोजन शहर संघटक आनंद मुसळे यांनी केले. कार्यक्रमाच्या समारोपाला हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण यांनी उत्साहवर्धक भाषण करत उपक्रमाचे कौतुक केले. सूत्रसंचालन श्रीधर आरगोंडा यांनी केले, तर उपक्रम यशस्वी करण्यासाठी शहर उपाध्यक्ष विलास पोतू, अभिषेक जेटगी, ओंकार दोडतले यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
बसून घ्या सगळेजण, बसा.